महर्षी वाल्मिक साधे संत नाहीत नो, यांच्या ताब्यात देव होता. यांनी जसं लिहिले तसं देव वागला. बोलीला वाल्मिक तैसेची करीन, वर्तोनी दावीन म्हणी नामा. संत शिरोमणी नामदेवराय म्हणतात, पंढरीतले मालक कृतात्रेता युगामध्ये रामचंद्र या रूपामध्ये महर्षी वाल्मिकांनी जसं लिहिले तसं वागले. म्हणजे देव लेखणीत ठेवला. सामान्य संत आहेत का सुशांत? एवढी मोठी संत. आणि मारुतीरायची भेट झाली. आता मारुतीराय किती मोठे येत ते गिरगावच्या बाळ्याला सांगता येतं होय? किती मोठे आहेत मारुतीराय मला सांगता येते? कारण वारकरी संप्रदायातलं टोक जर कोण असेल तर मारुतीराय आहेत. योनी जन्मला मरकट तो वैष्णवा माझे अतिश्रेष्ठ, हनुमंत मनावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे? पैठणच्या मालकांनी, माझ्या शांती ब्रह्म नाथबाबांनी सांगावं. इकडं जर देहूतल्या मालकांच्या बाबतीत विचार केला तर तुकोबारायचं नाव ऐकल्याच्या नंतर यमाचे कपडे फाटत आहेत बाप्पा. तुकाराम तुकाराम नाम घेता कापी यम. एक सोपा मुद्दा सांगू का? तुमच्या माझ्याकडे पैसे आले, आपण कोणाला कामाला लावू? माणसाला. कोणाला कामाला लावू? माणसाला. तुमच्या जिल्ह्यात, माझ्या जिल्ह्यात एखादा तरी आहे का तो यमाला कामाला लाईल? होय अंबादास दादा, होय नवल, नवलच होईल ना. याचं आडनाव नवल आहे, आहे का नाही मामा? नवलच होईल का नाही टाके मामा? हाय कोणाची मायवेली यमाला कामाला लावायची? ती देहूतल्या मालकाने लावलं. काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबतसे. वाटेल ते काम काळ करायचा. एक सांगू का तुम्हाला, गडी सगळ्याच्या इथं असतील कामाला नोकर, पण मालकाच्या पाया पडतील का माऊली आले आले? नाही. यम नुसता काम करीत नव्हता. काळ गुलाम, गुलाम म्हणजे नोकर, सलाम करी, मुजरा करी. आधी तुकोबारायला नमस्कार करायचा आणि मग काम करायचा. आणि ते तुकोबाराय सुद्धा मारुती राहायला शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता, शरण शरण जी हनुमंता. काय आदरवाचक शब्द. अहो, कोट्यावधीची प्रॉपर्टी सासऱ्यानी पोराला आणि सुनाला कमवून ठेवली, ती नालायक सून सासऱ्याला जी म्हणत नाही. तिच्या जिभेला झोपीत इचूड असावा, तिच्या झोपीत अंगावर भिताड पडावा, घरात सकट फुकून द्यावा त्या नालायक बाईला. सासऱ्याची प्रॉपर्टी तुपात बुडून खाती आणि सासऱ्याला जी म्हणत नाही, वाटूळ कुठली. विठाला विठाला म्हणत नाही. तुकोबारायांनी वानराला जी शब्द वापरलाय, येऊन जन्मला मरकट. एक जण म्हणला लय कडक बोलता, काय करते लोक कीर्तन घेणार नाहीत. नका घेणार, नका घेणार, काय गरज आहे? आमचं लोक धकीत असतात का काय? मग धकिणारा पंढरपुरातला बॉस आहे, ठरितो गिरगावकराचं कसं दाखवायचंय. तुम्ही काय दाखवू शकता? तुमच्या गावातल्या एखाद्या माणसानं मला 2 कोटी रुपये दिले, येरी म्हणायलो मी घाम येऊ देऊ नका. तुमच्या गावातल्या एखाद्या माणसानं जर मला 2 कोटी रुपये दिले आणि जातानाच कोरेगावमध्ये अटॅक येऊन जर मेलो तर काय करायचे 2 कोटी रुपये? कसं जगवायचं? कोणाच्या हातात आहे? त्या मालकाच्या. हा, म्हणून त्या मालकाला घरातल्या लोकांचा आदर करणारी लोक आवडतात. घरातल्या लोकांचा अनादर करणारी लोक पंढरपुरातल्या मालकाला आवडत नाहीत. मग आम्ही तरी त्यांना काय चोंबाळायचं? नाही ते लय मोठं पाकिट द्यालेत, मग त्याचे चाट बुट तू, तुला यम नरकात टाकीन. विठाला विठाला विठाला. कोणासाठी? मारुतीरायसाठी. ते मारुतीराय किती मोठे असतील. आणि त्या मारुतीरायाची भेट महर्षी वाल्मिकांना झाली. वाल्या, वाल्मिक, वाल्मिक ऋषी आणि महर्षी वाल्मिक. बघा सुरुवातीचं नाव काय होतं? वाल्या. आमच्याकडे साहेबराव महाराज सोनोटीकर ऐकलं असेल तुम्ही, खतरनाक. ह्याचे कोणाची भिडण भाडण काय नाही. तिथं असं कीर्तन वैकुंठवासी स्वर्गीय साहेबराव महाराज सोनोटीकर. ह्याचे भंगिरे भंगिरे तर पुढे बसत नव्हते. ते म्हणायचे वाल्याची बायको संक्रांतीला दिवशी पण वाल्मिक म्हणत नव्हती. इतका वाल्या नालायक. म्हणजे वाटपाड्या, गुंडागिरी, चोऱ्या चपाट्या, कोणाला मारणं, खून करणं, किती माणसं मारली याची गणत नाही. आणि त्या वाल्याचे वाल्मिक, सुशांत बुवा, वाल्मिकाचे वाल्मिक ऋषी आणि महर्षी वाल्मिक, साधी पदवी काही. याच्या पलीकडे सांगू का? जगातला आद्य कवी कोण असेल तर महर्षी वाल्मिकी. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, मान्य ऐसा कवी वाल्मिका सारिखा. कवी होते कवी.
आणि या वाल्मिकावर उपकार कृपा देवर्षी नारदाची, सहाव्या क्रमांकाच्या संन्याशाची कृपा झाली. नारदानं वाल्मिकाला माळ घातली, म्हणजे माळकरी केलं. माळकरी केलं. नुसतं माळकरी केलं म्हणजे माणूस मोठा होत असतो काय बघता? अद्याप नाही. नुसतं रामायण केलं म्हणजे वाल्मिक मोठे झाले का? नाही. यायला मोठं करण्याचं योगदान कोणाचं आहे बघा, पुढे उपकार सांगतोय संतांचे. मारुतीरायाची भेट झाली, एक नंबरचा संन्याशी. 19 संन्याशापैकी सहाव्या क्रमांकाच्या संन्याशानं माळ घातली. त्या संन्याशाचं नाव नारद. पण एक नंबरच्या संन्याशाचे उपकार पहा. मारुतीरायाची आणि वाल्मिकांची भेट झाली आणि वाल्मिकांनी आपण केलेला ग्रंथ, ज्याला आपण रामायण म्हणतो माऊली, ते रामायण मारुतीरायाच्या पुढ्यात टेकलं. काय महर्षी? रामकथा आहे. भगवान मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्रांचं चरित्र आहे. मारुतीरायांच्या छातीला लावलं, कमलाकर बुवा डोक्यावर घेतलं आणि मारुतीराय नाचू लागले. महर्षी वाल्मिकांना आनंद वाटला. मारुतीरायानं आपल्या ग्रंथाला मानलं, त्या अर्थी आपला ग्रंथ सर्वश्रेष्ठ आहे. आणि मारुतीरायाला ग्रंथ आवडत ना, रामचरित्र का नाही आवडावं? रामा गड्याची आवडी मोठी. मारुतीरायाला रामाविषयी प्रेम आहे आणि त्या मालकांचं चरित्र ज्यानं केलं ते चरित्र का नाही आवडणार? अहो, एका नालायकानं रामायण सांगितलं 10-20 मिनिटं. नालायकानं, हरामखोरानं. याच्या पुढच्या शिवाय देऊ का पुन्हा? बस झाल्या इतक्या, जास्त काय करायचं? भडव्यानं. बस झाले आता तीन, जास्त नकोय. त्याचं नाव होतं कालनेमी. माळकरी होता का देऊ? नाही. रावणाच्या नगरीमध्ये 8 राक्षस होते. ते 8 राक्षस हाडं पण फेकून देत नव्हते. पचंती आस्ती हा जठरा नलो तृप्ता वसम नैवं गांजा कसम लिखितम. गांजा फुक्यान नाही दिलं मग. हाडं पचवायची ताकद होती 8 लोक आहेत, त्याच्यापैकी एक होता भंगीर आहे. म्हणजे हाडं सुद्धा फेकून देत नव्हता. हाडं जनावरांची हाडं सुद्धा खात होता. आणि त्यानं सुद्धा एका सरोवरावर राम मारुतीराय पर्वत आणण्याकरता चालले होते लक्ष्मणजी. शक्तिप्रसंग वाचा ना, लक्षात येईल तुमच्या. वाचा वाचा, किंवा ज्यांना चांगलं वाचले त्याचं ऐका. कधी कधी असे गडबडीत वाचत बोला आणि मधलं काय तुला साडू सांगत का? गुत घेतलं का तो रामायण सोमळ्या असं सांगू तू पाखऱ्यान उड्या हाणल्यावर असं गोड बोलायचं. रामायण रामायण लय गोड आहे.
नित्य राम नाम गरजे वाणी रे, तीर्थे येती लोटांगणी, सुरवर लागती चरणी, सवे यम पायवंदी. नामधारकाचा पुरावा दिला. इतकी ओळी श्रेष्ठ, इतक्या ओळीत भरलंय काय? नित्य राम नाम गरजे वाणी, नित्य देवाची ज्याची जीभ देवाचं भजन करती, तीर्थे येती लोटांगणी. चंद्रभागा पण 360 तीर्थ त्याला लोटांगण घालतात. सवे सुरवर वंदी. सुरवर म्हणजे 33 कोटी देवता सुद्धा त्याला नमस्कार करतात. पण कोणाला कोणाला नामस्मरण करणं एका ओळीत इतकं भरून टाकले.
तीर्थे तया ठाया.
तीर्थे तया.